गेल्या दोन दिवसांपासून पुण्यामध्ये आंदोलन सुरू होतं एमपीएससीच्या विद्यार्थ्यांचं. आता पुण्यामध्ये राजकीय आंदोलकांवर कारवाई करण्यात येते. स्पर्धा परीक्षार्थींचं राजकारण सुरूच आहे आणि याच निमित्ताने आता धरपकड सुरू झालेली आहे या सर्व विद्यार्थ्यांची. गेल्या दोन दिवसांपासून पुण्यामध्ये हे आंदोलन सुरू होतं, एमपीएससीच्या विद्यार्थ्यांकडून हे आंदोलन सुरू होतं. मात्र यामध्ये काही असेही जण होते जे या संपूर्ण आंदोलनाला राजकीय वळण देण्याचा प्रयत्न करत होते आणि त्याच निमित्ताने आता या राजकीय आंदोलकांची धरपकड पोलिसांनी सुरू केली आहे. स्पर्धा परीक्षार्थींचं राजकारण सुरूच. एमपीएससी एमपीएससी संदर्भात हे आंदोलन सुरू होतं. परीक्षा पुढे ढकला. पंचवीस ऑगस्ट रोजीची परीक्षा होती. यावेळेस दोन परीक्षा वेगवेगळ्या आयोगाच्या या एकत्र घेण्यात येणार होत्या आणि दोन्ही परीक्षांसाठी अनेक विद्यार्थ्यांनी अर्ज भरले होते. त्यामुळे एमपीएससीने पंचवीस ऑगस्ट रोजी होणारी परीक्षा ही पुढे ढकलावी या मागणीसाठी हे सर्व विद्यार्थी आंदोलनाला बसले होते. गेल्या दोन दिवसांपासून हे आंदोलन सुरू होतं. यासोबतच कृषी संदर्भातल्या ज्या जागा आहेत त्या वाढवून मिळाव्या यासाठी हे आंदोलन करण्यात आलं. त्यानंतर आज तातडीने एमपीएससीने बैठक घेतली. या बैठकीमध्ये परीक्षा पुढे ढकलण्याचा निर्णय घेण्यात आला. मात्र अजूनही कृषी विभागासंदर्भातला निर्णय घेण्यात आलेला नाही आणि त्यामुळे हे आंदोलन सुरूच राहणार असं या सर्व आंदोलकांनी निश्चित केलं. दरम्यान आता या सर्व गोष्टींनंतर, या सर्व घटनांनंतर पोलिसांचा फौजफाटा तिथे तैनात झालेला आहे आणि या सर्व विद्यार्थ्यांना तिथून हटवण्याचं काम, धरपकड करण्याचं काम सुरू झालेलं आहे. दरम्यान या संपूर्ण आंदोलनाला राजकीय वळण देण्याचाही प्रयत्न करण्यात आला. राशपाचे आमदार रोहित पवार हे कालपासून या सर्व आंदोलकांसोबत बसले होते. आज सकाळी सुद्धा आमच्या प्रतिनिधींनी त्यांच्याशी संवाद साधला. दरम्यान ही धरपकड करत असताना तिथल्या पोलिसांची नक्की काय प्रतिक्रिया आहे जाणून घेऊयात.
भूमिका सकारात्मक घेण्यात आली. त्यामध्ये विद्यार्थ्यांना आश्वासन दिला गेला. त्यामध्ये हे पण आलेलं आहे त्याच्या टू फिफ्टी एट सीटचा आणि ते ते एक्झामची डेट पण पुढे ढकलण्यात आलेली आहे. त्यानंतर विद्यार्थ्यांनी आता उपोषण इथे सोडला होता. सोडल्यानंतर सुद्धा विद्यार्थ्यांनी परत इथे रस्ता रोको करण्याचा प्रयत्न केला आहे. तिथे साईडला परत बसले आहे जाऊन. ते आता आमच्याकडे काही पर्याय नाही आहे. त्यामधून ते विद्यार्थी किती आहे ते पण पाहावा लागणार आहे. जे इथे येऊन बसले होते त्यांना आम्ही डिटेन केलं आणि पोलीस स्टेशनला घेऊन चाललो.
बाकीच्या विद्यार्थ्यांना
मला सांगा, बाकीचे नाही, विद्यार्थ्यांबद्दल असं काही
आंदोलन चढलं, काही मुलं म्हणतात आमचं आंदोलन सुरूच राहील, त्यांचं काय करणार? त्यांना तुम्ही पकडून नेले त्यांना.
तर या आंदोलन स्थळावरनं आमचे प्रतिनिधी रोहन कदम आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. रोहन, काही वेळापूर्वीच आपण पाहिलं बैठक झाली, त्यामध्ये निर्णय घेण्यात आला, परीक्षा पुढे ढकलण्यात आली, मात्र तरीही आंदोलन सुरूच होतं आणि आता धरपकड, काय परिस्थिती आहे?
अगदी बरोबर आहे, कारण का एमपीएससी आयोगाने त्यांची मुख्य जी मागणी होती की दोन परीक्षा एका दिवशी आलेल्या आहेत आणि दोन परीक्षा एका दिवशी आल्यानंतर आम्हाला परीक्षा देता येणार नाही, त्यामुळे ती परीक्षा पंचवीस तारखेची पुढे ढकलण्याची भूमिका जी आहे ती घेतलेली आपल्याला पाहायला मिळाली.
जी
परंतु त्यानंतर देखील मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलक जे आहेत ते याच ठिकाणी बसलेले पाहायला मिळाले. याच ठिकाणी हे सगळं आंदोलन जे आहे ते सुरू होतं. अगदी पाऊस पडल्यानंतर देखील हे विद्यार्थी जे आहेत ते या ठिकाणून गेले नाहीत आणि त्यामुळे पोलिसांनी जो आहे तो हा सगळा जमाव हुसकवलेला पाहायला मिळतोय. पोलिसांनी हे आंदोलन जे आहे ते अक्षरशः गुंडाळलेलं आहे. पोलिसांनी या सगळ्या आंदोलकांना जे आहे ते ताब्यामध्ये घेतलेलं आहे. यामध्ये दहा ते बारा जणांचा समावेश आहे, जे मुख्यतः उपोषणाला बसलेले होते त्यांना देखील जे आहे ते पोलिसांनी ताब्यामध्ये घेतलेलं आहे. पोलिसांनी या सगळ्यांची जी आहे ती धरपकड करून हे आंदोलन जे आहे ते गुंडाळलेलं चित्र आपल्याला पाहायला मिळतं. कारण का हा मुख्य शास्त्री रोड आहे आणि या शास्त्री रोडवरती मोठी वर्दळ असते आणि हा रस्ता जो आहे तो काही काळासाठी या आंदोलनामुळे बंद ठेवावा लागला होता. त्यामुळे मोठी वाहतूक कोंडी शहराच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये झालेली पाहायला मिळत होते.
जी
त्यामुळे पोलिसांना कुठल्याही परिस्थितीमध्ये हे आंदोलन जे आहे ते गुंडाळणं हे मुख्य त्यांच्या समोरचं.
नक्कीच या संपूर्ण परिस्थितीवर आपली नजर अशीच असू द्यात. तुर्तास धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल. तर पुण्यामध्ये आंदोलकांची आता धरपकड सुरू करण्यात आलेली आहे. पोलिसांनी हे संपूर्ण आंदोलन गुंडाळल्याची माहिती आमचे प्रतिनिधी रोहन कदम यांनी दिलेली आहे. जवळपास दहा ते बारा आंदोलकांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय.